नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो कोणत्या दिवशी महिलांना मिळणार आहेत किंवा ज्या महिलांना आत्तापर्यंत एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही त्यांनी काय करणं गरजेचं आहे, एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तो कोणत्या महिन्यापासून महिलांना मिळणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जो काही जानेवारीचा जो हप्ता आहे तो एकतीस जानेवारीच्या अगोदर सर्व पात्र महिलांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहे. सव्वीस जानेवारीच्या अगोदर डी बी टीला सुरुवात केली जाणार आहे आणि चार ते पाच दिवसामध्ये सर्व महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा केले जाणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. जो काही एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तो अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केली जाणार आहे आणि जे काही अर्थसंकल्प सादर केल्यानंतर जे काही पुढील महिने आहेत त्या महिन्यांमध्ये त्या ठिकाणी एकवीसशे रुपयाचा हप्ता महिलांना मिळणार आहे. आता जानेवारी महिन्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाची ही तरतूद करण्यात आलेली आहे. हा जो सात सातवा हप्त्यासाठी ही तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पण आत्तापर्यंत बऱ्याचशा ज्या महिला आहेत त्यांना एक रुपयासुद्धा हा मिळालेला नाही. तर मी जो भरलेला फॉर्म आहे तो त्या ठिकाणी अप्रूव्ह आहे का नाही तो एकदा चेक करून घ्या. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल तर तुमचं आधारला कोणती बँक लिंक आहे त्या ठिकाणी तुम्ही चेक करा. जर तुमच्या आधार कार्डला बँक लिंक नसेल तर तुम्हाला पैसे जमा होणार नाहीत, कारण जे काही पैसे लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा होतात ते डी बी टीने त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती जमा केले जातात. त्यामुळं आपल्या आधारला कार्डला कोणती बँक त्या ठिकाणी संलग्न आहे त्या ठिकाणी चेक करून घ्या. जर तुमच्या अकाउंट नंबरला त्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक असेल तर आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही आपल्या अर्जाची स्थिती त्या ठिकाणी चेक करू शकता. म्हणजे ज्या महिलांनी स्वतः फॉर्म भरलेले आहे ते त्यांच्या मोबाईलवर त्या ठिकाणी चेक करू शकता. पण काही महिलांनी अंगणवाडी सेविका असतील, महापालिका असेल किंवा सेतू केंद्र सी एस सी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत तर त्या ठिकाणी जाऊन जर तुम्हाला शक्य असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी ती माहिती चेक करा. किंवा जे काय लाडकी बहीण योजनेचं जे काही पोर्टल आहे ऑफिशियल त्या संकेतस्थळावरती गेल्यानंतर आपल्याला आधार कार्ड त्या ठिकाणी विचारल्यानंतर आपला फॉर्म ॲप्रूव्ह आहे किंवा नाही, म्हणजे जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे तो त्या ठिकाणी आपल्याला दाखव दाखवला जाणार आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी आपली स्थिती त्या ठिकाणी चेक करू शकता. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरले आहे त्या ठिकाणी जाऊन चेक केल्यानंतर आपल्याला आलेले पैसे आलेले आहेत, किती आले आहेत का आपल्या नावावरतीच पैसे पडलेले आहेत पण दुसऱ्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत, असे केसमध्ये सुद्धा झालेलं आहे, तर ते सुद्धा तुम्ही एकदा चेक करून घ्या. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.